दीड लाख. फायनल काय होईल? एक चाळीस पर्यंत. दुधाचं काय राहील? आज किती आहेत सगळ्या? कोणते पुढले काय? पुढलेच काय सांगितलं? हिचं काय सांगितलं? एक लाख तीस हजारात. व्यवहारात बसल्यावर कमी होईल. किती होईल? हा, हिचं ही आहे का? हा, हिचं काय सांगितलं? एकतीसच. पाहता मित्रांनो, जातीला अशा प्रकारच्या म्हैस आहेत. आपणास खरेदी करायची असेल तर या म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहेत. नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आलो आहोत आणि बाजारातील म्हशीचे रेट तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम करणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. कितीला दिली ही?
ही दिली एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
एक लाख पंचवीस ला.
हा.
अजून किती शिल्लक आहेत?
अजून चार आहेत शिल्लक, आठ दिवस बाकी येईल.
काय रोक्यावर झाला ना?
हा, रोख व्यवहार झाला. हे यांनी घेतली.
नमस्कार मामा, कितीला घेतली म्हैस?
नमस्कार नमस्कार.
म्हैस एक चाळीस ला का एक पंचवीस ला?
एक चाळीस, एक चाळीस.
एक पंचवीस लाच दिली.
असं म्हणल्यावर कसं राव? हा?
नाही, नाही, एक पंचवीस.
वय मामा, कसा आहे बाजार रेट आजचा?
हो. लय लय टाईट आहे.
लय टाईट आहे.
हो.
कशामुळे टाईट आहे?
ते उन्हामुळे उन्हामुळे ना दूध मिळत नाही ना, उन्हाळ्यामुळे म्हशी आटतात.
हा,
हा, त्याच्यामुळे टाईट आहे. असं आहे का? आणि वेन कमी असते आता या सीझनला, म्हशींची वेन कमी असते.
आणि दिवाळीच्या पिरियडला वेन जास्त असते, त्यावेळेस रेट पडतात.
हो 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 हो. बरोबर आहे.
हेच तुम्हाला नव्वद हजारात मिळले असते त्या टायमिंगला.
शंभर टक्के एकदम.
चाल चाल.
आणि येतो आम्ही त्यांच्याकडून.
हिचं काय सांगितलं?
सांगा एकवीस.
एकवीस. आणि हिचं एक पस्तीस.
हिचे एक पस्तीस.
फायनल काय होईल?
फायनल काय व्यवहाराला मध्ये दोन पाच रुपये कमी होतील, हजार दोन हजार.
दुधाचं काय राहील?
तिला बारा लिटरची बोली राहील.
बोली बारा लिटरची, तिला
हा, तिला दहाची बोली राहील.
दहा लिटरची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
वेलेली आहे ना?
ही पण वेलेली, हिची कवर आहे.
हा हा, हिचं काय होईल?
ही पण ती कवर आहे. हिचे सांगायला दीड लाख रुपये, व्यवहाराला मध्ये अलीकडे पलीकडे होईल.
दुबळी आहे ना लई?
हरियाणाची आहे, अठरा लिटरची दुधाची बोली तिची.
अठरा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो, फुल गॅरंटी.
काय किंमत सांगितली मालक?
फायनल काय होईल? एक ऐंशी, एक पासष्ट पर्यंत होईल. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर बाजारातील दर अशा प्रकारचे आहेत. उन्हाळ्यामध्ये दुधाचं प्रमाण कमी असल्यामुळे म्हशीचे रेट हे खूप वाढलेले असतात. तसं एच एफ गाईचं नसतं. म्हशीचे रेट हे उन्हाळ्यात जास्तच असतात एच एफ गाईपेक्षा. तुम्हाला खरेदी करायची असतील अशा प्रकारच्या म्हैस तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत. आता मित्रांनो, अशा प्रकारचे म्हैस काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने येतात. मालक, केवढ्या विकली? केवढ्याला विकली? दोन अकरा का अठरा? अकराला. मित्रांनो, हे दोन लाख अकरा हजाराला म्हैस विक्री झाली. आपणास अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. मित्रांनो, हे आमचे लिंपणगावचे मित्र आहेत. आज म्हैस खरेदीसाठी बाजारात आले होते. कसा आहे दर आजचा बाजारातला? टाईट आहे ना खरेदीसाठी आणि विक्रीसाठी मजा आहे.
विक्रीसाठी मजा आहे सर.
मग शेतकऱ्यांना विक्री करायची असेल तर फायदा आहे आणि खरेदी करायची असेल तर थोडा टाईट आहे. मित्रांनो, तुम्हाला ही म्हैस खरेदी करायची असेल तर बाजारात येऊ शकता आणि खरेदी करू. काय सांगितले किंमत?
तिची सांगायला दीड लाख आहे.
फायनल काय होईल?
फायनल एक चाळीस होईल.
एक चाळीस. दुधाचं काय राहील?
तीन बारा लिटर.
बारा लिटर देईल. जर तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध.
बोली बारा लिटर.
फुल गॅरंटी देणार
फुल गॅरंटी, गॅरंटी तिची.
मित्रांनो.
दुसऱ्या म्हशी दुसऱ्या म्हशी करू आम्ही. बघ, म्हैस सोडून जावा चांगली व्यवस्थित. थांबायला नाही, म्हैस शिकल्याशिवाय नाही काय. पंधरा रुपये दे.